अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच हसू आवरत नाही. असाच एक पार चक्रावून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध महिलेने लोकांसोबत असा प्रँक केला आहे जो कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही. वृद्ध महिलेचा हा व्हिडिओ खूप भीतीदायक आहे. रस्त्यावर पडलेल्या वृद्ध महिलेला मदत करायला जाणं अनेकांना महागात पडले. मदत करण्याच्या असता अशा झाल्या की जीव वाचवण्यासाठी त्यांना पळावे लागले. हा viral व्हिडिओला सोशल मीडियावर खूप पसंती मिळत आहे. त्याचवेळी लोक देखील मोठ्या प्रमाणात शेअर करत आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात तर तुमच्या पोटात सुद्धा हसून गोळा येईल. तुम्ही देखील हेच म्हणाल, कोण हे ये लोग, कहाँ से आते हैं. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक वृद्ध महिला रस्त्यावर पडल्याचे दिसत आहे. यानंतर एक व्यक्ती तिला मदत करण्यासाठी येतो. महिलेचा चेहरा पाहताच तो घाबरला आणि तो कसा तरी जीव वाचवून तिथून पळून जातो. यानंतर ही वृद्ध महिला अनेक लोकांसोबत ही भयानक चेष्टा करते आणि प्रत्येकजण आपला जीव वाचवून पळताना दिसतो. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला आहे, ज्याला आतापर्यंत 10 लाखहून अधिक लोकांनी पाहिलं आहे. सोबतच लोकही यावर आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. ही महिला पडल्याचं नाटक करत सगळ्यांसोबत प्रँक करत आहे. तसेच या सगळ्या व्हिडिओचंही कुणीतरी गपचूप काढत आहेत. viral व्हिडिओ पाहून लोक आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजर्सने लिहिलंय, हा खूप भयानक विनोद आहे. दुसऱ्या युजर्सने लिहिलंय की आत्तापासून कोणाचीही मदत करण्यापूर्वी 100 वेळा विचार करेल. त्याचवेळी अनेक युजर्सने लिहिले की हे खूप भयानक दृश्य होतं. viral व्हिडिओ पाहून लोक आपल्या प्रतिक्रिया देत आहेत.